छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या या महत्वाच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले बांधकाम कामगार मंडळाचे माजी अध्यक्ष आणि ज्यांच्या कार्यकाळात ही योजना सुरू झाली ते मुंना यादवजी ज्येष्ठ नेते रमेशभाऊ सिंगारे आपल्या स्तराचे राजकीय निधस आणि सातत्याने आपल्यामध्ये जे काम करतात ते लघुमार भेडसेजी किशोर जी, उपस्थित माझ्या सर्व फगिरीतो लाडक्या वहिणीतनो आणि थोड्या संख्येने उपस्थित असलेल्या लाडक्या भावांनो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातन मी मुख्यमंत्री असताना आणि मुलाजी यादव हे मंडळाचे अध्यक्ष असताना आम्ही एक योजना सुरू केली या योजनेच्या अंतर्गत जे नोंदीत अशा प्रकारचे कामगार आहेत त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे बेनिफिट देण्याच्या संदर्भात आपण कारवाई सुरू केली योदयमाने मध्ये अडीच वर्ष दुसरं सरकार होतं उद्धव सगळं मंडळ केलं पण तुमच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मला संधी मिळाली उपमुख्यमंत्री म्हणून आणि आपण पुन्हा योजना आपण याच्या अंतर्गत काम मिळालं की वेगवेगळे बेनिफिट देखील त्याच्यात येतो मग नोंदित कामगार जे आहेत या नोंदित कामगारांच्या मुलांना शिक्षणाचं बेनिफिट देतोय उच्च शिक्षणाचं बेनिफिट देतोय अगदी परदेश शिक्षणाचं बेनिफिट देखील या योजनेच्या अंतर्गत जर एखाद्याचा मुलगा हुशार आहे आणि त्याला प्रत्यक्षात चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश मिळाला तर त्याला परदेशामुळे शिक्षणाकरता पैसा देखील आपण या कामगार काद्यांच्या योजनेच्या माध्यमातून देतोय एवढंच नाही तर ज्यांच्याकडे कार्ड आहे त्यांना इन्शुरन्स आपण देतोय दुर्दैवाने त्यांच्या घरी मृत्यू झाला तर त्यांना त्या माध्यमातून इन्शुरन्सचे पैसे मिळतात त्यासोबत त्या ठिकाणी मोफत उपचार या कार्डाच्या माध्यमातून घेणार आहेत अशा अनेक सर्वजवळ दहा योजना आपण या कार्डाच्या माध्यमातून घेणार आहोत आणि पुढच्या काळामध्ये आम्ही या कार्डाच्या माध्यमातून वेळोवेळी तुमच्या खात्यामध्ये देखील त्या ठिकाणी क्रेडिटचे पैसे हे समा करणार आहोत त्यामुळे मला असं वाटलं की आज ज्यांच्याकडे कार्ड त्यांनी केवळ भांड्यात कुंड्या पूर्ण ते कार्या न समजता हे प्राण ठीक ठेवा यातल्या सगळ्या योजना समजून घ्या लहुमार कुणाली आहेत आपल्या सगळ्या कुणाली नाही आणि या योजनांचा लाभ घेण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे आज आपल्याला कल्पना आहे तुमच्याकरता आपल्या सरकारने खूप वेगवेगळ्या योजना तयार केल्या मुख्यमंत्री लालकी वहीर योजना ही आपण सुरू केली आणि बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये सभा करावं ते सुरू झालेलं आहे किती लोकांचं खातक पडले आहे हात आणि आता काळजी करू आणि यासोबत आपण लेख लालनीसाठी योजना सुरू केली लेख योजनेच्या अंतर्गत आपल्या घरी जर मुलगी जन्माला आली तर मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे आणि जन्माला आलेली मुली की पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये की चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये ती सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये की अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये आणि अठराव्या वर वर्षी पंच्याहत्तर हजार रुपये म्हणजे एकूण एक लाख रुपये मुलगी जन्माला येईल त्या घरामध्ये त्या मुलीच्या नावाने आपण देतो आहोत त्या मुलीच्या जन्माचं सगळं झालं पाहिजे आपल्याला कपन आहे आपल्या सरकारने निर्णय घेतला की मुलींचं शिक्षण जे आहे त्यापर्यंत आतापर्यंत पर्यंत मोफत होतं पण पुढचं शिक्षण मात्र मोफत नव्हतं आता आपण निर्णय घेतला की पहिलीपासनं ग्रॅज्युएशन पर्यंत सगळं मुलींचं शिक्षण मोफत होईल सगळे त्यांची फी ना सरकार भरेल कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळते आणि मग घरचे लोक विचार करतात एक मुलगा एक मुलगी असेल तर मुलाला शिकवता तसं तरी कोणाला शिकत घेऊन आणि मुलीला सांगतात आता तुझ्या भावाला शिकवण्याचे पैसे आमच्या ह्या तुला काही बाई आम्ही शिकवू शकत नाही त्यामुळे तू आता आपलं काहीतरी छोटं मुलं कर शीख आणि लग्न करून सांगितलं म्हणून आम्ही निर्णय केला की ठीक आहे आई बाप्पाकडे त्या ठिकाणी पैसे असतील पण मुलींचे लाडके मामा हे राज्यामध्ये बसलेले आहेत ते मुलींची फी भरतील आणि आपण मुलींची पूर्ण फी म्हणणं आता या ठिकाणी सुरू आहे आपल्या महिलांकरता एसटीमध्ये पन्नास टक्के आता आपण कन्सेशन दिलाय महिलांनी एसटीचा प्रवास केला तर त्यांना अर्धच तिकीट लागणार आहे आणि याचा प्रश्न काय माहिती आहे सुरुवातीला आम्ही एवढंचा निर्णय घेतला एसटीचे लोक आमच्याकडे आले आणि म्हणाले साहेब एसटी संपून जाईल नाही पगाराला पैसे होणार नाही आम्ही सांगितलं करावं लागेल आम्ही पैसे घेऊ पण योजना घोषित झाल्याबरोबर इतक्या बहिणीने प्रभाव चालू केला की कोट्यात मोठे एसटी खायला मिळाली आणि एसटीचे लोक आमच्या बहिणी भाऊजींना सांगतात तुम्ही घरी बसा तुम्ही तालुक्याला जिल्ह्याला गेले दुप्पट खर्च असतो आणि तुम्ही परत तिथे जाऊन काम प्रभागू ठर्राट काय घसर कराल त्यात पैसे घालवून देता मी आता जाऊन काम करून येते अर्धे पैसे आपल्या घरचे वाचल आमच्या बहिणीला बाहेर निघालेले आहेत हे आपल्या सरकारने करून टाकले आहे आज आपल्या मुलांकरता एप्रेंटीसची योजना आपण आणली कुठल्याही आस्थापनेने आपल्या मुलांना नोकरी दिली एक वर्षापर्यंत त्याचा दहा हजार रुपयेपर्यंतचा पगार हा राज्य सरकार देते सहा लाख मुलांना आपण त्यावेळी नोकरी देतोय जवळपास पावणे दोन लाख मुलांना नोकरी ऑलरेडी आपण दिलेली आहे आमचा अभ्यास आहे की वेगवेगळ्या आस्थापना आम्ही सांगतो की एक वर्षाचा पगार आम्ही तुम्हाला देतोय तुम्ही केवळ आमच्या मुलांना नोकरी द्या आणि एक वर्षानंतर मुलगा तिथेच कंटिन्यू होईल किंवा काही कारणाने होऊ शकला नाही तर त्याच्या जो अनुभव असेल सरकारचं सर्टिफिकेट असेल त्यामुळे त्याला स्वतःचा बिझनेस करता येईल किंवा दुसरीकडे नोकरी करता येईल या सगळ्या योजना आपण या ठिकाणी आणल्या आणि त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे पण या सगळ्या योजना आम्ही का आणू शकलो एकाच कारणाने आणू शकलो तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे तो लागू शकतो तुम्ही सगळ्यांनी गोळाबरोबर निवडून दिलं तुम्ही सगळ्यांनी विश्वास दाखवला तुम्ही आम्हाला पदावर बसवलं अनेक लोक पदावर बसतात आणि केवळ खुर्च्या तोडतात आम्ही खुर्च्या तोडणारे लोक आहोत आम्ही काम करणारे लोक या योजनेच्या माध्यमातून आम्ही दाखवून दिलं आणि आज आपल्याला मी सांगू इच्छितो जसे आम्ही तुमचे राठी भाऊ आहोत तुमचे सावंत भाऊ घेत नाही जे कोर्टामध्ये गेले आहेत तुला माहिती आहे ना सुनील केडवराची निवडणूक घडून आणि लोडबीवर हे कोर्टात गेले आणि म्हणाले सरकारने लाडकी बहीण योजना लेख लाडकी योजना मुलींच्या शिक्षणाची योजना या ज्या सगळ्या योजना आणल्या आहेत या योजनामुळे सरकारच्या तिजोरीचा अपम्यको हो आहे पैसा वया चाललेला आहे या सगळ्या योजना बंद करा पण काजी पूर्णात जोपर्यंत तुमचे भाव पोहोचलेले आहेत आम्ही या योजना बंद होऊ देणार नाही लोकांनी त्याच्यावर कधीही येऊ दिली नाही आता कार्यक्रम सुरू झालेला जसं या ठिकाणी लवली सांगितलं की आपण पुढेही धरबळ गोंधळ होणार नाही अशा प्रकारचं नियोजन म्हणणार नाही सगळे लोक करतात त्यामुळे सगळ्यांना बेनिफिट मिळेल शांतपणे ज्याप्रमाणे शिस्तीत ठरलेला आहे त्याप्रमाणे सगळ्यांनी बेनिफिट घ्यावं तेवढीच विनंती करतो आणि माझं वाचपणे संपवतो